हाय फ्रेंड्स, चला आज मी तुम्हाला शेवग्याच्या पाल्याची भाजी बनवून दाखवणार आहे. लय कवळा कवळा पाला आलेला आहे. या
ही
हे बघा किती मस्त मस्त पाला आलाय, कवळा कवळा. इथे ना मोठं झाड होतं, मी तोडलं गे तोडलं तर आता पाऊस पडलाय ना, तर मग असं आलंय ते आता परत. मस्त लागत याची भाजी, याच्यात लय मोठे प्रोटीन असतंय. चल माझ्या एकली पुरतीच करायची, यांना बटाटा करायची, यांना नाही. काय करायचं काय माहिती त्यातला आता. खरं नाही बाबा. बघा आता साफ करून घेते मी, अशी काढून घ्यायची, अशी कवळे कवळे घ्यायची, निबरवाली नाही घ्यायची. त्याच्या बारकाल्या काड्या ते सगळ्या काढून घ्यायच्या. चांगली लागते भाजी, मला आवडते बाबा, मी तिच्या भाजीसारखीच लागते. माझ्या घरात आवडतच नाही कोणाला. पवार साहेबांना तर लय आवडती,
मला तर लय आवडती,
लय आवडती त्यांना भाजी.
एकदम झकास.
दिवसभर उपाशी राहते, कोणी भाजी खात नाही तर.
हे बघा आमची गाय बिमार आहे ना, म्हणून डॉक्टरला बोलवलंय, तर डॉक्टर आले.
कालच तिची तब्येत खराब होती म्हणून काल फोन केला तर काल काय आलेच नाही, ते आज आले डॉक्टर साहेब.
हे बघा आता मम्मीने भाजी निसून घेतली अशी.
अशा सगळ्या काड्या बिड्या काढून घ्यायच्या त्याच्या, अशी मस्त साफ करायची, धुवून घेते चांगली.
हे बघा आता कढाई ठेवली मम्मीने.
कांदा कापून घेते फोडणीसाठी. कांद्याची लसणाची फोडणी देते. शेवग्याची भाजी पाल्याची भाजी खाल्लेली चांगली असते. आमच्या घरच्यांना काहीच आवडत नाही, हे नको बनवू ते नको बनवू.
कांदा कापून घेतला, लसूण साफ करून घेतला.
बघ, कढई गरम झाली, तेल टाकून घेते, लसूण टाकून घेते, कांदा टाकून घेते, एक टमाटर कापते छोट. भाजीसाठी शेंगदाणे भाजून घेतले थोडे आणि सात आठ आपल्या हिरव्या मिरच्या घेतल्या. आता कांदा लाल होतोय तोपर्यंत मी वाटून आणते मिक्सरमध्ये. थोडा लसूण टाकायचा. जशी आपण मेथीची भाजी कशी बनवतो तशीच बनवायची. पाहिजे तर तुम्हाला डाळ टाकायची त्याच्यामध्ये, मुगाची किंवा चण्याची. कांदा लाल झालाय, टमाटर टाकून घेते. असं शेंगदाणे न मिरची ते आबडधोबड वाटायचं, जास्त बारीक नाही वाटायचं. तर भाजी धुवून घेते आता. कांदा टमाटर मस्त परतले. थोडं मीठ टाकते आता चवीनुसार. शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. थोडी वेळ झाकून ठेवते आता थोडं जरा वेळ. आणि दीदीला मालकाला बटाट्याची भाजी, बटाटे तळायचे, त्यांच्यासाठी बटाटे बनवते आता.
त्यांना तळून बटाटे लय आवडतात, पोरांना बी आणि मालकाला बी. याला तळून काढायचे, एखादी हिरवी मिरची टाकायची, जिरा बटाटा जिरा बटाटा आवडतो त्यांना. बारीक असे बारीक बारीक बटाटे कापून घ्यायचे. तर कढई ठुलीवर त्यात तेल टाकून घेते जरा, तळून काढायचे तर जास्तच टाकणार आहे ते. तेल गरम होतं तोपर्यंत बटाटे चिरून घेते. हे बघा बटाटे चिरून घेतले तर मी पहिले बटाटे तळून घेणार आहे आणि मग जिऱ्या मोहरीची फोडणी देणार आहे. आता बटाटे टाकून घेते तेलामध्ये. बटाटे तळ तळत येत तवर आता बटाटे तळत येत तवर आता कोथिंबीर ते साफ करून घेते.
आम.
कोथिंबीर टाकायची ना त्याच्यामध्ये तळीला तरी तेला मिठातले ना थोडीशी हिरवी मिरची टाकते, जिरे मोहरी टाकते, कोथिंबीर टाकते. पहिले तळून घेते आधी. कोथिंबीरीला लई माती लागली बाबा, धुवून आणतच नाही. कोथिंबीर धुवून घेतली. आता मिरच्या कापून घेते त्या टाक्याला, उभ्या कापते ती अशा. तळलेल्या बटाट्याची चव वेगळीच लागते आणि असे टाकलेल्या बटाट्याची चव वेगळीच लागते. तळून चांगले लागते बटाटे, कडक पण होते. कढीपत्ता बघ ना कसा धुवून निघलाय, पाऊस पडलाय तर आता मस्त झालाय कढीपत्ता.
हम्म. मोठा मोठा झाला.
पप्पा आंघोळीला गेले काय?
काय माहिती.
हे बघा बटाटे तळून झालेत आता, मस्त कडक झालेत. आता मी हे काढून घेते आणि मग जिऱ्या मोहरीची मिरची कढीपत्त्याची फोडणी देणार आहे.
लाईट गेली आहे.
लाईट गेली ना म्हणून अंधार पडलाय सगळा. लाईट लय काय होतं काय माहित, सारखीच जाते.
तेल ओतून घेते आता. लय मोठं तेल टाकलं होतं ना, लाईट असती तर दिसलं असतं. हे बघा आता मोहरी टाकून घेते.
आता बटाट्यांना फोडणी द्यायची.
हा, थोड्या तेलात टाकले असते बटाटे पण मग ते शिजले नसते नीट, त्याच्यामुळे मग पहिले तळून घेतले, मग नंतर फोडणी देते. जिरे टाकून घेते, हिरवी मिरची टाकते, कढीपत्ता टाकते, कोथिंबीर कापते, कोथिंबीर टाकून घेते आणि आता बटाटे टाकून घेते. पिवळे बटाटे मस्तपैकी. आता हळद टाकते थोडी. असे बटाटे खूप चांगले लागत आहेत, तुम्ही करून बघा कधी घरी.
आज
गेली मीठ टाकून घेते चवीनुसार थोडं. हे बघा आता आपले बटाटे तयार आहेत खायसाठी.
आता लाईट नाही आहे तर एवढं दिसणार नाही नीट, पण एकदम भारी दिसतंय.
लोखंडाची कढई आहे त्याच्यामुळे मी चाळणीत काढून घेते परत. लोखंडाच्या कढईत मग काळं पडत त्याच्यातच ठेवल्यावर. हे बघ
हे बघा.
किती मस्त झाले ते.
हम्म.
चला आता मालक आंघोळ बिंघोळ करतात, त्यांच्या आंघोळ बिंघोळ जरा फ्रेश झाल्या का मग जेवण करून घेणार आहेत.
हे बघा ना, आता ना लाईटच गेली आहे, त्याच्यामुळे आता आम्ही बाहेर जेवणार आहे. पप्पा इथं चटई टाकून घेत आहे. आज आम्ही इथं जेवणार बाहेर मस्तपैकी खुल्या हवामध्ये. चला आता जेवणाचं सामान घेऊन येऊ आपण. बघा लाईट गेली आहे ना, तर त्याच्यामुळे आता मम्मी इथं ताटं वाढून घेते आता.
ताट वाढून नाही घेत मी, तेच जेवण काय भाजी बिजी घ्यायची असली का मग परत आतमध्ये यावं लागत.
हे बघा आता सगळं पसारा वगैरे घेतलाय मस्त. हे बघा कसं बसलंय उन्हामध्ये.
बसू दे, त्याला काय काम आहे, खायचं प्यायचं आणि वरडायचं.
हम्म. हे बघा आमचं जेवण सगळं आता.
थांबा, इथं ऊनच आलंय, तुझा पप्पा ना ऐकतच नाही. तिकडं चटाई झाडाखाली टाका म्हणलं.
हे बघा जागा चेंज केली, तिथं ऊन आलं होतं म्हणून. तर सावली.
आता आभाळ येतंय जातंय, तिथं ऊन येतंय, मग म्हणलं सावलीला टाका, त्यांनी मध्येच टाकली तिथं. बस का ग? हे शेवग्याच्या शेंगाची, शेवग्याच्या पाल्याची भाजी बी देऊ?
हा हा थोडीशी दे ना ती पण, थोडीशीच दे एकदम, थोडीशी एकदम.
म्हणलं
घ्या ना, त्यांना आवडतच नाही.
चपाती
झाकणी आणली तर या तुम्ही हे त्याच्यात ठेवून दिलं, ती परत करा बाजूला. ते कैरी आण ना का नाही, चाकून कैरी घेऊन या, चाकून कैरी आण ना. या मस्त मस्त गरम जेवायला. किती मस्त भाजी झाली शेवग्याची. एक घास तर खाऊन बघा,
छान झाली,
एक घास ना.
चांगली झाली बाबा.
गरमीमध्ये त्या कुत्र्याने सगळ्या खडीच करू करू घेतल्या तिकडं. हो खरंच छान झाली. एक घास तर खा. आय सांगू धक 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 तुला आलीच आहे. चपाती टाकले खात नाही माझं, नुसतं ओरडत आता त्या किती चपाती टाकली.
त्याच्यावरती पराठ्यामध्ये ती हे टाकलं तर भारी लागलं असतं मग काली मिरची.
नग तुझ्या पप्पाला नाही या खायची.
का
किती वेळा खाली कम नाही
हेच खाना, हेच खाना बटाटे.
दुपारी खाली म्हणजे फेकून देते.
मला तर जागाच ठेवत नाही मी. इथं बसायचंय मला, इथं जागा केली नको दुसरीकडे.
इथं या परत इथं मांडा.
बस बस बरोबर तिला जागा.
ठीक.
तुम्हाला खायचं?
मला ते घेतलं ना.
अयो गार गार आहे.
तुम्हाला किती झालं मी कैरी आणली, तुम्ही अजून खाल्ली नाही.
दीदीने अर्धी कापली होती, अर्धी राहिली होती. ते आंबे आणले होते तेच खात होतो. मग का सगळंच खावा.
मम्मीला वाढतात.
आता एवढं चांगलं वाढून दिलंय तुला तरी बी तसंच.
अच्छा ठेवा त्याच्या.
हा बाई जरा का
म्हणलं तिकडं ठेवलं खाली,
थंड आहे.
आता मांडलंय काय होतं मग त्याला.
एवढी जागा असून तिकडं.
आता लशी लशी बनवली असती, लाईटच गेली.
शेंगदाणेच लागते.
आता काय भरोसा नाही लाईटीचा, येईन नाही येईन म्हणून.
पाच साडेपाच वाजता लाईट येते.
एवढा उशिरा
हम्म म्हणून कपड्याला टाइम लागतो धुवायला. मग
आता सगळी चडी बनेल पहिले धुवून टाकी जा, आहे का नाही?
हाताने नाही,
मग पायरी धू.
मशीन घेतली कशाला घेतली मग?
तसं नाही दिदी, चडीवर हाताने धुवून टाकून द्यायचं, आम्हाला घालायला काम येतं ना.
खाली चली बनेल पिळून टाकायचं, लाईट आल्या मग दुसरे कपडे धुवायचे.
हा असं असतं ते. जेवण झालं पहिले ते कर,
कारण हे पप्पाच होतं. पाणी पावसाचं एखादं एक्स्ट्रा आणून ठेवायचं
नंतर ते दोन एक फाटके पण काल घातले नाही घासायला.
तीन ठेवायच्या, तीन.
ऐक ना, मला पिल्ल्याचे ॲड्रेस बी भेटलं,
कशाच्या.
कोंबड्याच्या पिल्ल्याच्या एक महिन्याचे.
पण आता पाण्या पावसाचे साप पण निघत तर ते पिले खाऊन टाकते. कुठं आणता त्याला जागा ना बिगा बनवली त्याला ठेवायला.
मी सांगतो तुला, मी टाईम आहे आपल्याला दोन वर्ष तिथं पहिले बनायचे या देऊ का छोटंसं चालू करायचं पहिलं.
चांगली झाली ना भाजी न्या.
बटाटे गोडच लागतात का मग काय माहिती. खरपूस बटाटेच भेटत नाही.
ते इंदूर बटाटा चांगलं लागत खरपूस, हे दुसरे बटाटे तर ते गोडच लागत.
इकडं इंदूरचा माल बघ, पाच सहा किलो बटाटे चांगलेच.
तेच घेतले तुम्ही.
मग
बटाटे तोंडीला काय नाही घेतलं पप्पांना खायला?
तिने पपयाचा पाला खाल्ला म्हणून पपाया खाल्ल्या, तेवढ्या पप पिकलेल्या पपाया तुम्ही तिला टाकल्या म्हणून काय म्हणलं डॉक्टर?
म्हणलं तुम्ही पपया खाल्ल्या होत्या लई, त्याच्यामुळेच परवडतो का नांग बाहेर.
हा
म्हणलं आता ध्यान ठेव. किती वर्ष झाली ना? मी म्हणलं तीन वर्षच झाली.
नाही, अडीच दोन अडीच वर्ष झाले असं. नंदी इकिला जवळ किती, नंदी अठरा महिन्याचा होता. अठरा महिन्याचा नंदीला इकिला आणि हिला घेतलं होतं.
आत्ता अंदाजाने किती वय आहे? साडेतीन वय पाहिजे म्हणलं चांगलं निभार काय बाहेर.
दोन एक वर्ष असं आहे ना गण्या,
मला काय माहिती.
आता लावली म्हणलं ना, जर राहिली मग ती बारीकच राहील,
तशीच राहील ती.
अंगात भरली पाहिजे.
ते कुणाला नाही
खाना बटाटा.
ते दुपारी खातं म्हणलं का?
बरं खा.
हे कुत्रा टाकता मग डाळ भात टाकून याच्यात.
तर चपाती ते चुरून टाकते त्याला. भात नाही बनेल आज. चपाती चुरून टाकते ना त्याला.
मिरच्या खाणार नाही ते गवस.
स्टॉप करू का मग? हा, स्टॉप करू का टाइम?
अशी शिमला मिरची आहे ना? तरी
शिमला मिरची शिमला मिरची टाकली होती, शिमला मिरची, पत्तागोबी, मी चपाती
तरी म्हणलं तिखट का नाही लागत आहे. टाक थोडं बट, थोडं टाक.
असं.
कुठे चालले बाई?
बाय सर्वांना. बघा आता जेवण बिवणं झालेत आमचे. आता डबा बिबा भरून घेते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जेवण आवडलं असलं तर एखादी कमेंट करा.
Bye bye.
Bye bye सर्वांना.